नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालकचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मुलांच्यासाठी काहीतरी हेल्दी बनवण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आता मुलांचे स्कूल सुरू होत आहे, त्यांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं, स्नॅक्समध्ये काय काय द्यायचं हे प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. मुलं पालक खात नाहीत आणि पालक हा आरोग्यासाठी खूप चांगला आहे, मग पालकचे आपण वेगवेगळे पदार्थ करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच पालकचे पराठेही बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही इथे पाहू शकता पालक घेतलेला आहे, तो नीट करून घेतलेला आहे. पालकची पानं फक्त घ्यायची आहेत आणि हा पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, बेसन, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दही थोडंसं आपल्याला लागणार आहे. थालीपीठ करायला अवघड जरी वाटत असली तरी तशी ती बनवायला खूप सोपी आहेत. एकदा जर समजलं की अशी अशी बनवल्यानंतर ते व्यवस्थित होतात, चवीलाही छान लागतात, ते प्रत्येकाला सहजरित्या जमतील असा हा थालीपीठचा पदार्थ आहे. हा पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये जो कांदा कट करून घेतलेला तो त्यामध्ये घातलेला आहे. लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे आणि एका हिरव्या मिरचीचे काप घेतलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, 2 वाटी डाळीचं पीठ आहे म्हणजे बेसन आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे. हे सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ बनवायचं म्हटलं की तुम्ही साधारणतः 2 ते 4 चमचे त्यामध्ये दही घालायचं. दह्यामुळे थालीपीठला छान अशी चव येते. हे साधारणतः सर्व पीठ मिक्स जर केलं तर 3 वाटी आपण त्यामध्ये पीठ घेतलेले आहे. 3 वाटीमध्ये साधारणतः 7 ते 8 थालीपीठ सहजरित्या होतात. तुमच्याकडे जर थालीपीठाची भाजणी असेल तर तुम्ही तीही घेऊ शकता आणि त्यासाठी साधारणतः 4 चमचे त्यामध्ये दही घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, 2 चमचे त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा त्यामध्ये धनेपूड घालायचे आहे, थोडासा ओवा हातावरती क्रश करून त्यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. तुमच्याकडे जर पांढरे तीळ असतील तर तुम्ही त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालू शकता. हे सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याला थोडासा ओलसरपणा असतो, मग त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे सुरुवातीला पीठ पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी त्यामध्ये घालून पीठ छान असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता दही त्यामध्ये घातलेलं आहे, पीठ थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता तुम्हाला जेवढं गरज आहे पाण्याची तेवढं त्यामध्ये पाणी मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे.
3 वाटी आपण इथे पीठ घेतलेलं आहे. ते पीठ भिजवण्यासाठी साधारणतः 1 ग्लास पाण्याची गरज आपल्याला लागलेली आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता सैलसर पीठ हे भिजवून घ्यायचं. जेवढं तुम्ही सैलसर हे पीठ छान असं भिजवून घ्याल तेवढी तुम्ही बनवलेले जे थालीपीठ आहे ते छान मऊसूत होतात आणि चवीलाही छान लागतात. पीठ जर जास्त सैलसर नसेल तर थालीपीठ बनवल्यानंतर थंड झाल्यानंतर ते वातड होतात, तुम्ही ते पाहू शकता. त्यामुळे पीठ थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आणि आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे थालीपीठला छान असं खुसखुशीतपणा येतो. म्हणून तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही त्यामध्ये बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ मिक्स करू शकता. आपल्याकडे जी पीठं आहेत ती मिक्स करून, भाजणी जर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ बनवू शकता आणि तीही चवीला खूप छान लागतात. तुम्ही ते पाहू शकता पीठ छान असं भिजवून झालेलं आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे जे पीठ आहे ते छान असं आपण झाकून ठेवायचं आहे. 10-15 मिनिटानंतर आपण त्याचे थालीपीठ बनवायला घेऊया. तुम्हाला घाई गडबड असेल तर तुम्ही लगेच म्हटलं तर थालीपीठ बनवू शकता. मी एक 10 मिनिटासाठी हे पीठ छान असं झाकून ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनिटानंतर मी थालीपीठ बनवायला घेतलेले आहेत आणि हा जो सुती कपडा आहे तो पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. पूर्णपणे हा कपडा ओलसर करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला छान असं थालीपीठ थापता येतात आणि ते थालीपीठ या कपड्याला चिटकत नाही. तुम्ही ते पाहू शकता एक लहानसा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये हात आपल्याला बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हात ओलसर करायचा आहे आणि अशा पद्धतीने पीठ छान असं थोडं थोडं पाणी लावून थापून घ्यायचं आहे. तुम्ही जर हाताला पाणी लावलं तर हे पीठ थापत असताना हाताला चिटकत नाही. तुम्हाला हाताच्या साहाय्याने हे पीठ जर पसरवता येत नसेल तर लाटणं घ्यायचं, लाटणं थोडंसं ओलसर करायचं आणि हलक्या हाताने लाटण्यानं हे पीठ छान असं पसरून घेता येतं. परंतु लाटण्यापेक्षा हातानं पीठ एकसारखं आपल्याला पसरवता येतं. थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे पातळ बनवायचे आहे तेवढे पातळ थालीपीठ बनवू शकता आणि जेवढे लहान मोठ्या आकारात बनवायचे आहेत तेवढे तुम्ही बनवू शकता. शक्यतो लहान आकाराचेच बनवा, कारण लहान थालीपीठ असतील कोणताही पदार्थ, पोळी असू द्या, पुरणपोळी, लहान आकारामध्ये असला पदार्थ की मुलं ते आवडीने खातात आणि लहान थालीपीठ बनवून दिली की मुलं ते आवडीनेही खातात. त्यामुळे शक्यतो अशा मापाची लहान मी बनवलेली आहेत आणि सर्व बाजूनी पीठ एकसारखं छान असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे, कारण त्यामधून आपल्याला तेल त्यामध्ये थालीपीठवरती सोडता येतं आणि थालीपीठ छान असं भाजलं जातं. माझ्याकडे तेल नाहीत म्हणून वरतून मी तेल लावलेलं नाही, तुम्ही थोडंसं तेलही लावू शकता. तवा छान असा तापलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल तव्यावरती सोडलेलं आहे. ज्या कपड्यावरती थालीपीठ भाजलेलं तो कपडा अलगद उचललेला आहे आणि असा तव्यावरती थालीपीठ आपण टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात त्यावरती शिंपडायचा कपड्यावरती, कपडा अलगद काढून घ्यायचा आहे.
कपडा साईडला काढून घेतलेला आहे, त्यावरती आता झाकण ठेवलेलं आहे आणि थालीपीठला छान अशी वाफ द्यायची आहे. थालीपीठ एका बाजूने आपलं छान असं भाजते तोपर्यंत दुसरं थालीपीठ थोडंसं आपण थापायला सुरुवात करायची असते. 2 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. एका बाजूने थालीपीठ छान असं भाजलेलं आहे. थोडंसं वरून तेल सोडायचं आहे साईडला, कारण कडा चिकटण्याची शक्यता असते. तुम्ही ते पाहू शकता, कारण पालकचं थालीपीठ आहे, पालक थोडासा शिजला जातो त्यामध्ये आणि तव्याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि थालीपीठची बाजू पलटून घेतलेली आहे. तुम्ही लोणी वापरू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये तूप वापरू शकता, तुम्हाला जे आवडतं ते थालीपीठाला तुम्ही लावू शकता. मी ते तेल लावलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी छान असं खरपूस असं आपल्याला ते थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. ते थालीपीठ भाजते तोपर्यंत दुसरं थालीपीठ अशाच पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे. कपडा पुन्हा ओलसर करायचा आहे. कपड्याला काही जर पीठ वगैरे चिकटलं असतं तर ते काढायचं आहे आणि कपडा पुन्हा स्वच्छ करून थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून ते पीठ छान असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, हाताला पीठ चिटकत नाही आणि छान असं पसरलं जातं. आणि इकडे थालीपीठ आपलं दुसरं पहिलं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे आणि दुसरं थापूनही झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. थालीपीठ छान असं खरपूस होईपर्यंत आपण भाजलेलं आहे. असा हलकासा ब्राऊन कलर आला की आपलं थालीपीठ छान असं खरपूस भाजलेलं आहे. एका प्लेटमध्ये हे थालीपीठ काढून घेऊया. पाहता क्षणी खूप सुरेख वाटतंय आणि चवीला पण खूप छान अप्रतिम लागतात. अशी थालीपीठं एकदा नक्की बनवा. थालीपीठ हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि दुसरंही थालीपीठ अशाच पद्धतीने आपण भाजून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता किती सुरेख ते दिसतंय आणि मुलंही आहे खूप छान आवडीने खातात आणि पालक त्यामध्ये आहे त्यामुळे पौष्टिक पण आहेत. दुसरं थालीपीठ अशाच पद्धतीने थापून घेतलेलं आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे आणि दुसरं थालीपीठ पण तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी दुसरं पण थालीपीठ टाकलेलं आहे. तो पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आणि अशा पद्धतीने कपडा अलगद साईडला करायचा आहे. त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि असंच थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे, नंतर झाकण साईडला केलेलं आहे. थोडंसं तेल वरून सोडलेलं आहे. थालीपीठाची बाजू पलटून घेऊन दोन्ही बाजूने छान असं खरपूस होईपर्यंत थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. सर्व पिठाचे असेच थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. सोबत थालीपीठाबरोबर खाण्यासाठी दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. एखादी उसळ असेल किंवा सुकी भाजी त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा अशी कोरडीही खूप छान लागतात. तुम्ही इथे पाहू शकता थालीपीठ बनवून आपले तयार झालेले आहे. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवले तर पोटभरीचा नाश्ता आहे. मुलांच्या डब्यात जर बनवून दिली तर मुलंही ते आवडीने खातात. सकाळी घाई गडबडीत जर बनवायची म्हटलं तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा. तसा बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बनवायला सोपा, पटकन होणारा, कमी साहित्यामध्ये आणि चविष्ट पौष्टिक असा हा पदार्थ आहे. अशा पद्धतीने थालीपीठ बनवून मुलांना नक्की द्या आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना पालक आवडत नाही तेही हे थालीपीठ नक्की आवडीने खातील.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.